संस्कार होतो आणि ते जपण्याचं का? ओमकारची कुस्ती आकड्यात लागली, जोडीदार ही त्या तोला मुलाचा बाहेरून धर वड कर मनाला जपत, परंतु प्रत्यक्ष पैलवानाला करावं लागतं. हा, ही जोडी जोडाने तोडी तोड कुस्ती लागलेली आहे. कुस्ती बघण्यासारखी आहे, चालू असलेली कुस्ती.
ओ मामबाला.
चिवट झुंज देणं चालू का झालेला आणि जोडीदाराचा ताबा ओमकारनं घेतलेला. काही सुद्धा घडू शकताय बर का. बंडू रक्ते पैलवान मुंगे, आपण आपल्या सत्काराचा स्वीकार करावा. कुस्ती कमिटीकडून विनंती आहे तुम्हाला. संतोष भाऊ नलावडे, आपण बंडू पैलवानाचा सत्कार करा. हा, जमिनीला घोरपड चिटकावी तसा तो प्रतिस्पर्धी चिटकलेला कुठलाही, परंतु चांगली कुस्ती करतोय पोरगा. मुंगीच्या कमिटीतर्फे सूचना आलेली आहे बरं का, जिंकलेल्या पैलवानाला बक्षीस मिळेल. पराभूत पैलवान तुम्ही बक्षीस वितरणाकडे येऊ नका.
ए, वर बघायचं नाही.
कारण अर्थ डिपार्टमेंटला व्यत्यय निर्माण होतो.
बरोबर आहे, चल.
उचले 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 उचले.
द्यायचं किती कोणाला द्यायचं असा प्रश्न पडतो.
उचले. काढे ना, काढे ना.
आड हात सोडून घे.
म्हणून
शाबास, बसता होय.
एकाच पैलवानांना आपलं बक्षीस घेऊन जायचं. असा सुंदर आखाडा, भव्य दिव्य स्वरूप असणारा आखाडा चैतन्य कानिफनाथ महाराजांच्या भूमीमध्ये संपन्न आहे. अरे या पैठण तालुक्याला पहिली गदा मिळवून दिले असा या सोडणीचा पैलवान रशीदादा छबिलवार गाव तांडा, आपण आखाड्यात या. तुमचा सत्कार या गावचे सरपंच गणेश आबा यांच्या शुभ हस्ते पार पडणार आहे. ऋषी पैलवान, आपण आखाड्यात या. एक ईश्वरी देणगी आपल्याला.
पंच फिरत राहा.
पैलवान म्हणजे ऋषीदादा. सरपंचाच्या शुभ हस्ते आपला सत्कार करण्यात येतो. आपण आखाड्यात या.
सा सा सा.
सुंदर एक चाक.
बरोबर आहे.
मात्र हुकला.
उचले. डुबला डुबला रे.
धर धर, सोड.
धर, सोड ना, सोड ना, सोड ना.
सन्माननीय बाबूरावजी नंदिले आपण अकलपिया एक जुन्या पैलवान
काही सार्थ्याला पडत नाही. सार्थ दसरंग मार. सार्थ सार्थ दसरंग मार.
नाही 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 नाही.
फॉरेस्ट खात्याचे सन्माननीय अधिकारी से
खडप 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 खडप. नाही नाही. ए धर, नाही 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 नाही.
उत्तमजी जाधव साहेबांचाही सत्कार समारंभ
असा उचले उचले उचले.
नाही नाही, धर धर त्या.
सार्थ उचले.
सोपानभाऊ मुंडे यांच्या शुभ हस्ते पार पडणार.
मागून जायचं.
सोपानभाऊ मुंडे यांच्या शुभ हस्ते आपल्या
फिर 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 फिर.
जाग्यावर फिर ना.
वन विभागाचे कर्मचारी यांचा सत्कार पार पडतो.
फिर ना.
येडं करंट येतोय का रे? ए.
शबास. गर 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 चक्कर गर गर कुस्ती चालू आहे. त्या कुस्तीला जर टाळ्या वाजल्या तर बऱ्याच टाळ्या करा, टाळ्या करा, स्वागत करा. हा टाळ्यांना त्यांच्या अंगामध्ये बाहूमध्ये स्फुरण चढत असत.
सार्थ बसतोय. सार्थ बस. आठ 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 हात सोडून घे, आठ हात सोडून घे, आठ हात सोडून घे.
सन्मान्य गंगाधर पंडित वन विभागाचे यांचा सत्कार दिनेश भाऊ जाधव करणार आहे.
बसतोय बसतोय. लक्ष उचले. बसतोय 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 भाई ना. सात एक चांगला करून द्या. सात जॉईन नाही, जॉईन नाही. अय सार्थ उठ. अय उचले उचले उचले. अय आता उचले ना, उभा राह ना. पागल व्हायला. पंच फिरा फिरा फिरा. उभं राह, उभं राह, उभं राह. राह ना, उभा राह. दसरंग मार. अय, हात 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 हात.
आडा सोडून घे, आडा सोडून घे.
हा बा, मी फिरायला जातो, मी धरतो.
ए, आडा सोडून घे. आडा हात, आडा हात सोडून घे, आडा हात.
सन्माननीय जगनभाऊ जाधव वन खात्याचे कर्मचारी यांचाही सत्कार
नाही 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 नाही. ए सारथ्या.
सन्माननीय बालू उस्तादांच्या शुभहस्ते साहेबांचा सत्कार समारंभ संपन्न होत आहे. तर.
या कुस्ती मैदानाला बाडगावाचे सरपंच पैलवान आकाश भाऊ काजळेंचे आगमन झालं.
सोडा आता कुस्ती होय पंच.
पिंटू नलावडे यांच्या शुभहस्ते आकाश काजळे पैलवान बाडगावांचा. आपण आकड्यावरती या. परमेश्वर हंडाळ पैलवान तुमच्याशी जीवाय जातो. हा, त्यामुळे शुभम हिंग देतो.